नमस्कार मित्रांनो, आज आपण Kolhapur आतल्या शिवाजी पेठेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अर्ध पुतळा आहे त्या ठिकाणी असलेल्या हॉटेल श्री गणेशाजवळ आलेलो आहे. आणि या ठिकाणी यायचं कारण म्हणजे या ठिकाणी मिळत्या Kolhapurची खास कुंभार स्पेशल रक्ती-मुंडी थाळी आणि मटण फ्राय थाळी, त्याचबरोबर चिकन आणि मटनचे बरेच वेगवेगळे प्रकार आपल्याला या ठिकाणी खायला मिळणार आहेत. तर चला तर आतमध्ये जाऊन आपण बघूया ही थाळी कशी असणार आहे आणि ती टेस्टला कशी असणार आहे. या.
हॉटेलच्या आतमध्ये पाऊल टाकल्यावर जाणवतं की साधी, स्वच्छ आणि व्यवस्थित बसायची सोय या ठिकाणी आहे. म्हणजेच कोणताही दिखावा नाही, फक्त शांतपणे बसून मस्त इथल्या कोल्हापुरी जेवणाचा आस्वाद घ्यायला तुम्हाला इथं मिळणार आहे. तर वेळ न लावता आपण हॉटेलच्या मालकांना भेटूया आणि इथं मिळणाऱ्या यांच्या फेमस थाळीबद्दल त्यांना विचारूया.
Kolhapur म्हटलं की तांबडा पांढरा वगैरे लोकांना भरपूर आवडतो, पण Kolhapur मधल्या बऱ्याच लोकांना रक्ती-मुंडी देखील खायला आवडतं आणि तुमच्या इथं पण लोक पण भरपूर येत असतात खायला आणि गर्दी पण खूप असते. ते काय असं रहस्य काय?
मुंडीला सांगायचं म्हणजे एकतर आम्ही सगळी फॅमिली आहे, त्यामुळे इथे कुक म्हणा, वेटर वगैरे तुम्हाला कोणीच होत. परत जेवण करायला आमचे घरातलेच आहे तिथे सगळे, त्यामुळे चव आपली तुम्हाला रेग्युलर जी आहे तीच येणार. आणि दुसरा विषय म्हणजे आम्ही स्वतः कुंभार आहे, त्यामुळे आपली स्पेशल कुंभार ती म्हणजे आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगाल की आपल्या हॉटेलला एक वर्ष पूर्ण झालं आणि जे सुरुवातीला जे आपले कस्टमर होते हॉटेलला ते आज पण आहे आणि आठवड्यातून दोन ते तीन वेळा ते कस्टमर आहे. आणि फक्त मुंडीसाठी आपले एवढे इथे कस्टमर म्हणजे जास्तीत जास्त दहा साडेदहाच्या दरम्यान आपली मुंडी सगळी संपून जाईल.
हम्म.
त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे म्हणजे मागलं तरी जास्त शिल्लकच नसते.
म्हणजे चांगली गोष्ट आहे. तर आज आपण तीच रक्ती मुंडी आज आपण बघणार आहे. तर दादा, थाळी आम्हाला खायला आवडेलच इथली आणि आम्ही पण ती टेस्ट करणार आहे. तर जरा थाळी आम्हाला आम्हाला दाखवू शकता तुमचं वर्ष. तर ही अशा प्रकारची ही मुंडी थाळी मी खायला घेतली. तर बघूया याच्यामध्ये काय काय मिळते. या याच्यामध्ये तुम्हाला कांदा लिंबू मिळणार आहे, त्यानंतर सोलकढी मिळणार आहे, त्याच्यानंतर पांढरा रस्सा मिळणार आहे, त्याच्यानंतर मुंडीचा रस्सा मिळणार आहे, तांबडा रस्सा, त्यानंतर जिगरी मिळणार आहे अशी, त्यानंतर तुम्हाला अशा दोन चपात्या मिळणार आहेत किंवा तुम्हाला हवी असेल तर एक भाकरी मिळणार आहे. आणि त्याच्यानंतर मेन गोष्ट म्हणजे ही रक्ती मुंडी तुम्हाला अशी खायला मिळणार आहे. तर आपण टेस्ट करून बघूया रक्ती मुंडी कशी आहे.
या थाळीतला एक घास खाल्ल्यावरच तुम्हाला यांच्या जेवणाची क्वालिटी कळणार आहे. त्याचबरोबर आम्ही यांची मटण फ्राय थाळी देखील ट्राय करायला घेतली आणि ती पण अशी खायला एकदम नादखुळा लागत आहे. म्हणून आता हे पटकन सगळं संपून घेतो आणि मग तुमच्याशी बोलतो.
तर आम्हाला तरी मुंडी एकदम भारी लागली आहे, मटन फ्राय पण मस्त आहे, टेस्ट एकदम जबरदस्त आहे. ते राहिले आता इथले कस्टमर, ते पण जेवत आहेत, त्यांना पण तिथलं जेवण कसं वाटले ते पण जरा आपण बघूया.
चालू झाल्यापासून येतोय. फक्त क्वालिटी क्वांटिटी एक नंबर आहे. त्याच्यामुळं महिन्यातलं तीन ते चार वेळा तरी फिक्स आहे.
आम्ही टेंबलाई मंदिरपासून आलोय. जेवण एक नंबर, फर्स्ट क्लास, रक्ती मुंडी नादच करायचं नाही. टेस्ट एक नंबर, एक नंबर.
मुंडी एक नंबरच. ती बंदच केली हिने चालू केल्यापासून.
मुंडी फ्राय इथं कायम खातोय, एक नंबर जेवण, रस्सा पिऊन घाम फुटायला लागतोय. कोल्हापूरकर इथं जेवाय यायला लागतंय.
तर या ठिकाणी तुम्ही पण येणार असाल तर हे मेनू कार्ड तेवढं बघून घ्या.
रक्ती मुंडी तर आम्हाला एकदम भारी वाटलं. चल, घरगुती चवीचं जेवण आपल्याला इथं मिळणार आहे. किंवा Kolhapur तुम्ही असाल किंवा Kolhapur आत येणार असाल, हॉटेल श्री गणेशला एकदा नक्की भेट द्या. ऍड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देतो, सगळ्या ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देतो, नंबर वगैरे सगळं देतो. येऊन एकदा एकदा नक्की व्हिजिट करा, ट्राय करा, नक्कीच तुम्हाला ही थाळी तुम्हाला आवडणार. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खाऊन पिऊन मजेत राहा.